पप्पा, काय करता व?
अगं परी, सायकल नीट करतोय ग.
होय.
हा, आता बोरचं बी पाणी आटलं, आता सायकल लागल ना हापशाला. हम्म?
पप्पा, ही बदल का बदलताय?
बनेल वय?
हं?
बदलतो की बाळा, आता पगार होणार आहे ना, पगार झाला की घेणार आहे आता नवा बनेल.
पप्पा, चॉकलेट खायला पैसे द्या की.
हा. चॉकलेट खायची?
हा.
एक मिनिट हा बाळा. खुश?
हा पप्पा.
आणि जावा चॉकलेट खावा.
झाली का हो सायकल नीट?
आग त्या चैनीला तेल करावं लागतंय ग, लयच गंजून गेली.
होय.
काय लयच अवघड झालं.
लय दिवस झालं ठेवून, पाण्याला बी तुम्ही कुठं जात होता? बोरला पाणी होत.
पाणी भेटत होतं म्हणून म्हणलं कशाला काय गरज आहे जायचं, पण आता हे असं होऊन वाटलंच नव्हतं. आता याला तेल करावं लागलं, लयच टायर बी जरा खराबच झाले ते थोडीशी.
होय. बरं ऐका की.
काय?
बचत गट भरायचा आहे अहो.
बचत गट भरायचा आहे?
हा.
हा, बचत गट भरू की.
अहो, सकाळीच त्या मॅडमचा फोन आलता, कधी भरताय म्हणून.
हा का?
हा.
हा हा.
तारीख होऊन गेली आहे.
भरू भरू, पण ऐक.
काय?
ते किराणा दुकान आणि ते दवाखान्याचं डॉक्टरांना काय कर, त्यांना म्हणा पुढल्या महिन्यात देतो. तुझी मैत्रीण आहे त्यामुळे तुझं ऐकते ना ती दवाखान्यावाली. हा.
अहो ऐकते पण.
रेश किराणा दुकानवाल्याला मी बोलतो. तू तेवढं फक्त डॉक्टर आहे तुझ्या मैत्रिणीला बोल म्हणा, जरा एवढा महिना तंगाई चालू आहे.
एवढा महिना ह्या महिन्यात भागत नाही काय की?
हा, ह्या महिन्यात जरा बघते ना कसा खर्च झालाय, काय करते अगं.
दवाखान्यात लय.
दवाखान्यात अचानकच झालं तसं आणि काय करते आता, पैसे लय गेले परंतु.
बरं ऐका की.
हम्म.
ह्या महिन्यात बी तुम्हाला बनेल बदलणं होत नाही आणि तसंच बाहेर आता आहो तुम्ही, कोण आलं बिलं.
अगं नाही ग, मी जस्टच आताच आलो होतो ग, मग तेवढ्यात तू आली, नाही तर मी बनेल घालतो का कधी असं लगेच शर्ट घालतो.
घालता, पोरीने बघितलंच का नाही?
परीनं बघितलं काय नाही, जा लोक जातो लगेच.
हम्म.
नाही तसा येत नाही का मी बाहेर आज उगाच काय बाहेर आलो आणि सायकल दिसली.
पण काळजी घ्या, ती बघा की माणसाने बघितल्यावर काय म्हणते नाही, अचानक मध्ये कोण बी येत आहे.
बरं जाऊ दे, पहिला शर्टच घालतो चल.
बरं घाला.
कामावर जायचं मला, उशीर व्हायला लागला, राहू दे. बघ शर्ट घे चल दुसरा.
पप्पा, मला चॉकलेट खायला पैसे द्या की.
बाळा तुला आत्ताच दिलता की 1 रुपया?
हा बाबा, घरी येऊस तर संपलं.
अजून एक खायची का?
हा, दोन खायच्यात.
होय.
हा.
हे बघ, धर, खा. अगं, तिकडे कुठं दुकानाला नाही जायचं?
हा पप्पा, थोड्या वेळाला जाते, पळत पळत येते, तिथं गाड्या वाहत्यात म्हणून.
बरं बरं बरं, जा, नंतर खा जा मग. मग कुठे शेठ, लयच व्यवहारात दंगा इथं.
हा, जरा हिशोब चालू होता माझा. बोलाय गावा रे, बऱ्याच दिवसातून आला.
काय नाही, ते माझी पोरगी जरा तुमच्या दुकानाला सारखी दिदी चॉकलेट घ्यायला. तेवढं काय करत जावा, कधी नसलं तर देत जावा उधार बाजार. मी देत जाईन परत पगार झाला तुमचं.
हा हा, चालतंय. अरे पण आलीच नाही तेव्हा, बरेच दिवस झाले पोरी दुकानला.
बरेच दिवस? किती दिवस झाले आले नाही?
10-15 दिवस झाले आलीच नाही ते.
10-15 दिवस दुकानाला आले नाही, माझ्याकडून तर चॉकलेटला पैसे नाही. बरं बरं, येऊ का? उशीर होतोय मला.
हा हा. काय झालं काय माहित, का पोरगी आली नाही ह्यांची, कुठं गेली?
आईला, चॉकलेटला म्हणून पैसे घेऊन जातात ते कसं काय?
पप्पा.
आला शाळेत ना बाळा?
हा पप्पा, डोळे झाका.
हा, डोळं झाका.
हा.
काय रे बाब्या?
झाका तर पप्पा.
बरं बाबा, काय आणलंय आज शाळेत नाही ना खायला? हो, आणला
बाबा, उघडा डोळे.
बाब्या.
आ?
मी दुकानात गेलो होतो तर ती म्हणलं की परी महिनाभर आली ना इकडं, म्हणजे तू महिनाभर चॉकलेट न खाता बनेल आणला बाळा.
हा. आ. हा.
बघितलं का प्रगती, लेकरांनी महिनाभर चॉकलेट खाल्लं नाही आणि फटका बनेल माझा बघून म्हणून बनेल घेऊन आलंय. पोरगी खरंच परपंच करणार आहे अगं आपली. रडू नको बाळा, का रडायचे त्यात? उलट चांगलं काम केलं की पप्पाला बनेल आणलं तर चॉकलेट खाल्लं नाही माझ्या लेकरांनी.
हा.